जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून नाशिक पोलीस दलासाठी बासष्ट चारचाकी वाहन तर अठ्ठेचाळीस दुचाकी वाहनांचे लोकार्पण राज्याचे सार्वजनिक बांधकाम तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले. पोलीस आयुक्त कार्यालयात या वाहनांचा पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ करण्यात आली. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत आणि सोयीस्कर होण्याकरता जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयास सदुसष्ट लाख पंचवीस हजार रुपये निधीतून बासष्ट चारचाकी वाहने आणि अठ्ठेचाळीस दुचाकी वाहने प्रदान करण्यात आली. या वाहनांच्या माध्यमातून नाशिक शहर पोलीस दल अधिक बळकट होणार असून शहरातील नागरिकांना या वाहनांच्या माध्यमातून सुरक्षित वातावरण निर्माण होईल. त्याचप्रमाणे दामिनी पथकाच्या माध्यमातून महिला युवतींना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. शहरातील गुंडगिरी तसेच दहशत असेल ती मोडीत काढावी, तसेच येणाऱ्या काळात शहरात शांतता राखण्यासाठी पोलिसांनी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे निर्देश पालकमंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी दिले. नाशिक शहर आस्थापनेवर कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत आणि सोयीस्कर होण्याकरता शहर वाहतूक विभाग नाशिक शहर येथे गर्दी आणि रहदारी नियंत्रित करण्याकरता नवीन तीनशे नग बॅरिकेड्स देखील जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून खरेदी करण्यात आलेत. येणाऱ्या काळातील निवडणूक कालावधी आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी या वाहने आणि बॅरिकेड्सचा मोठा फायदा होणार आहे. जिल्हा नियोजन समिती अंतर्गत स्कॉर्पिओ दहा, बोलेरो चाळीस, बोलेरो निओ बोलेरो निओ आठ, इनोव्हा दोन, थार एक, एक्स यू व्ही सातशे एक, ज्युपिटर पंचवीस, हिरो एक्स्ट्रीम वीस, टी व्ही एस अपाचे तीन, तीनशे बॅरिकेड्स खरेदी करण्यात आलेत.
शहर पोलिसांच्यासाठी साधारणपणे टू व्हीलर आणि फोर व्हीलर मिळून एकशे चाळीस वाहनं या ठिकाणी देण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाच्याही वतीने वरिष्ठ पातळीवरनं काही वाहनं त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. निश्चितपणे सुरक्षित नाशिकच्या दृष्टिकोनातनं ही वाहनं नाशिककरांना सेवा देण्यामध्ये एक चांगला सहभाग त्या ठिकाणी नोंदवतील. पोलीस प्रशासनाला जलद गतीने सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून या वाहनांचा त्या ठिकाणी उपयोग होईल.
नाशिक शहरात बऱ्याच गेल्या बऱ्याच दिवसापासून ट्रॉफिकची खूप समस्या होते. ट्रॉफिकची यामधून समस्या कमी होतील कारण दुसरं एक चैन स्नॅचिंगचे गुन्हे खूप वाढलेले शहरात.
आपण बघितलं असेल की आत्ताच आपण काही पोलीस अधिकाऱ्यांनी चेन स्नॅचिंगमध्ये अचानकपणे तपासणी करून एक मोठी टोळी त्या ठिकाणी उघडकीस आणलेली आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाई करून त्याच्या खोलात जाऊन शोध घेतला जातो आहे. याही संदर्भामध्ये नाशिक पोलीस अधिकाऱ्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे आणि ट्रॅफिक सुरळीत होण्याच्याही दृष्टिकोनातनं या वाहनांचा आपल्याला उपयोग आहे.
शहरात ट्रॉफिकची समस्या मोठी बाबत दादा, तुम्ही जर बाहेरचा घेतला, शहरात देखील मोठे खड्डे आणि त्याचं पण एक कारण आहे.
या संदर्भामध्ये नाशिक महापालिकेला ताबडतोबीने जिथे जिथे खड्डे पडलेले असतील, मागेही आपण आढावा बैठक घेतली होती, सूचना केलेल्या होत्या. तथापि आता आणखी कुठे खड्डे असतील तर ते ताबडतोबीने बुजवण्याची सूचना केली जाईल.
आता हे एकशे चाळीसचे वाहनं दिलेली आहेत पोलीस यंत्रणेला, तर ह्या माध्यमातून शहरातल्या आयुक्तालय हद्दीमधली जी काही गुन्हेगारी आहे, गुन्हेगारीचं प्रमाण किती प- टक्के पर्सेंटेज कमी होऊ शकतं असा आपल्याला विश्वास वाटतो?
मला वाटतं की किती पर्सेंट कमी होईल किंवा काय, हे होऊच नये अशी आपली सगळ्यांची भावना असते आणि एक तत्पर सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून आता प्रत्येक पोलीस स्टेशनला हे वाहन त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. जिथून कुठून काही अडीअडचण, कोणाला काही मदतीची.